नमस्कार, Meera's Tarse Recipe मराठीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चटपटीत अशी पेरूची चटणी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पेरू घेतलेला आहे. आता ह्या पेरूला आपण ब्रशनी किंवा असा हाताने आपण तेल लावून घेऊयात. आपण वांग जसं भाजतो तसं आपल्याला हे पेरू भाजून घ्यायचं आहे. ह्या पेरूला मी तेल लावून आता गॅसवरती ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच करून वांग जसं भाजतो तसा हा पेरू आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पेरू जास्ती कच्चाही नसावा आणि जास्ती पिकलेलाही नसावा. ह्या अशा चिमट्याने किंवा तुम्ही ह्या काट्याच्या चमच्याने सध्या असं याला याच्या साईड अशा चेंज करून घ्यायच्या भाजण्यासाठी, म्हणजे सगळ्या साईडनी हा पेरू भाजला जातो. पेरूला तेल लावल्यामुळे ते पेरू हे पटकन भाजल्या जातो, त्याच्यामुळे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. हे पेरू पूर्णपणे भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आता हे थंड झालं की आपण याची साल काढून घेऊयात. आता असा पाण्यात हात बुडून आपण या पेरूची साल अशी काढून घेऊयात. ही भाजलेली पूर्णपणे आपल्याला साल काढून टाकायची आहे. या पेरूला आपण तेल पेरू भाजल्यानंतर याची साल व्यवस्थित निघते, त्याच्यामुळे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. पेरूची मी साल काढल्यानंतर हा पेरू मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता हे पेरू आपण चाकूच्या साहाय्याने चिरून घेऊयात व याच्यात जास्ती जर बी असेल तर याचं बी आपण थोडंसं काढून घेऊयात, जेणेकरून चटणी ही कचकच लागणार नाही खाते वेळेस. त्याच्यामुळे अशी ही थोडीशी बी आपण काढून घेऊयात. आता या पेरूच्या आपण बारीक बारीक फोडी कट करून घेऊयात. हे कट केलेला पेरू आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. या पेरूमध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे, बारीक चिरून घेतलेला पुदिना, तीन चार लसूण पाकळ्या, त्यानंतर अद्रक. अद्रक मी एक तुकडा टाकलेला आहे अद्रकीचा. माझ्याकडे धना जिरा पावडर असल्यामुळे मी पावडर वापरत आहे, तुम्ही जिरे सध्या वापरू शकता. मिरची असल्यामुळे मी दोनच वापरत आहे हिरवी. आता त्याच्यानंतर मी एक अर्ध्या लिंबाचा रस वापरत आहे, एक चमचाभर आहे हा लिंबाचा रस. थोडीशी साखर टाकून घेऊयात, चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. मी या ठिकाणी पांढरं मीठ न वापरता मी काळा मिठाचा वापर करत आहे, त्याच्यामुळे चटणी ही चटपटीत लागते. आपण ही चटणी चटपटीत लागण्यासाठी या चटणीमध्ये पुदिना व अद्रकीचा वापर केलेला आहे, याच्यामुळे चटणीला टेस्ट ही फार छान येते. आता ही चटणी आपण मिक्सरच्या साहाय्याने फिरून घेऊयात. आता हे मिश्रण आपण बारीक असं वाटून घेऊयात मिक्सरच्या साहाय्याने. ह्या चटणीची मी अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ती आता या वाटीमध्ये मी काढून घेत आहे. ही चटणी वाटते वेळेस मी एक दोन चमचे पाण्याचाही वापर केलेला आहे, त्याच्यामुळे एक जीव होते. पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल टाकलेलं आहे.
तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा पुरी छान फुलली की आपण त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घेऊयात. एक चमचाभर आपण उडीद डाळ घालून घेऊयात, त्याच्यामुळं चटणीला टेस्ट ही फार छान येते आणि दाताखाली आल्यानंतरही खूप छान लागते. एक चमचाभर तीळ घालून घेऊयात, मूठभर हिंग घालूया व अर्धा चमचा धना जिरा पूड. आता त्याच्यानंतर आपल्याला एक चार पाच कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत, ती पण मी टाकलेली आहेत. आता गॅस बंद करून घेऊया. आता ही खमंग फोडणी आपण ह्या पेरूच्या चटणीवरती टाकून देऊयात. ही चवीला एकदम छान लागते चटणी. च्या दिवसामध्ये पेरू बाजारात भरपूर प्रमाणात मिळतात. जर तुमच्या घरामध्ये लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्दी खोकला बरा होत नसेल तर ही रेसिपी तुम्ही जरूर करून पहा. सर्दी व खोकल्यासाठी ही रेसिपी त्यावर नक्कीच काम करेल. औषध देखील घ्यायची गरज लागणार नाही. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.